तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओची सुरुवात मी गाडीवर ना करतोय, कारण आपलो भाव राहुलो गाडीवर बसलो. म्हटलं त्याका मोबाईल वगैरे धर, मग आपण गाडीवरनंच जाऊया आणि व्हिडिओ पण करूक भेटत. तर आज कॉलेज सुटला, कॉलेजवरनं आम्ही जातो घरी आणि घरी गेल्याच्या नंतर आपल्याला जायचं असं मंदिरामध्ये, कारण आज मंदिरामध्ये जेवण असा आपल्या कुंभारवाडीचा, त्या गणूबाबांची आज पुण्यतिथी असा, म्हटलं तिकडे जाऊया. आणि ते पण तुमका गोष्टी दाखवच्या असतात ना, म्हणजे त्या दिवशी जास्त काय दाखवू भेटला नाही आणि पुण्यतिथी जायचंच असतं म्हटलं, तर दरवर्षी जातायच, ह्या वर्षी पण जाऊया. घरी जाऊया, कपडे वगैरे चेंज किंवा ह्याच कपड्यांवर घरी गेल्याच्या नंतर डायरेक्ट मंदिरात. ओके, चला. तर मित्रांनो, आता मी घरी पोचलो. तो राहुलो जाता तिकडे, कारण त्याचं घर जरा पुढे असा ना. आणि तो ब्लॉग पाचवा असा आपलो. तर ह्या व्हिडिओमध्ये तुमचा सगळ्यांचा मनपूर्वक स्वागत असा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, ज्यांका असो कॉन्टेंट आवडता गावातलो वगैरे. ओके, तो आता पोचतो 5 मिनिटात घरात. चला आपण पण जाऊया, आपला घर ह्याचा. तर मित्रांनो, आता 12:45 झालो असा आणि आता आम्ही निघालो मंदिरात जाऊसाठी. हे भटजी का चालतात बघा पुढे, त्यांका घेऊन जात आहे. तो राहुल जो तो येत नाही, तो म्हणता मी बाहेर जाते जरा, तूच जा. हे जाणारच होते ना, तर हेंका घेऊन जाते. हेंका कोणतरी वांगडी गावलो आणि आपल्याक पण कोणतरी सोबती गावलो. चला. तर मित्रांनो ना, आम्ही आता मंदिरात येलो आतमध्ये आणि ना इकडे भटजी काका पाया पडतात. हे बघा. ह्या आतमध्ये दत्ताची मूर्ती असा आणि इकडे स्वामी समर्थांची मूर्ती असा आणि इकडे ही त्या आपल्या गणूबाबांची समाधी असा आणि गणूबाबांची समाधी असा आणि ती आज सजवलेली असा, कारण त्यांची पुण्यतिथी आहे ना आज म्हणून.
तर मित्रांनो ना, गणूबाबांचे हे हे गुरु असत हा, आणि त्यांची ही मूर्ती असा आणि हो हे पेंटिंग असा त्यांचा, होय ना हो? हा पेंटिंग आहे ना आता, हा पेंट केलेला असा. म्हणजे कधीचा बघा, 1963, 1963चा का हे? ते खाली 1963 लिहिलं आणि खूप जुना असा. आता 1963ला पेंटिंग झाला असत किंवा असू शकता. आणि हे आपले गणू बाबा, हे बघा, हो त्यांचो गणूबाबांचो फोटो, त्यांचो ह्यो फोटो असा. आणि जसो ह्यो फोटो आहे ना तसंच ह्यो सेम फोटो असा, म्हणजे हे दोन फोटो एकच असत, होय ना? आणि हे पुजारी असतात इथे, हे बाळकृष्ण महाराज, हा यांची मूर्ती आहे तेच.
त्यांची मूर्ती आहे.
खूप इंटरेस्टिंग गोष्ट असा आणि ह्यो खूप मोठो इतिहास असा बघा. आणि तुम्ही कधी येलात ना तर इकडे या, खूप अशी आध्यात्मिक ऊर्जा असा आतमध्ये आणि खूप भारी वाटतं.
दत्ता दत्ता दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. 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 दत्ता दत्ता दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
तर मित्रांनो आता मी जेवक बसलो, पण अजून काय जेवणाक स्टार्ट नाही झाली आहे. श्लोक म्हणतले आणि त्याच्यानंतर मग जेवणाक स्टार्ट होतं. हे बघा, हा आपलो मित्र असा गणो, आणि त्याचा कनेडीमध्ये CSC असा, म्हणजे ऑनलाईन वगैरे कामं करता. आणि आमचं पोलीस पाटील पण, आणि हे पण आमचे पोलीस पाटील दामोदर काका, आणि हे संजो काका आमच्या गावातले फोटोग्राफर, आणि ते इथे बसलेत. तर जेवण असा डाळ भात, सोजी असा, लोणचा, ही चवळीची उसळ असा, गुलाबजामुन हा, आणि भोपळ्याची भाजी असा आणि पापड.
मंदिरात पुण्यतिथी आहे ना, समोर मंदिरात पुण्यतिथी आहे ना.
आम्ही विसरा घाला माका माहिती.
हा, आणि मंदिरात उभी असतात इकडे. हा हा हा, बाकी बरा ना. हा हा.
स्टार्ट करा.
मंदिरात देवळात दिली असते दुपारी आता.
तर आता जेवणाक स्टार्ट झाली असा आणि सगळे जेवतात. सायलो पण जेवता. चला जेवूया, जेव घेवा. तर मित्रांनो, आता आम्ही घरी येलो, गाडी लावलं इथे आणि हे पुढे भटजी का चालतात. चला काढतास किती खालना जाऊया. चला, जेवण भारी होतं ना? सोजी तर एकदम मस्तच होती. चला बाय. तर मित्रांनो, काल तारीख होती 18 आणि आज तारीख असा 19. कालचो ब्लॉग ह्या ब्लॉगला कंटिन्यू असा, म्हणजे ह्या व्हिडिओ कंटिन्यू असा आणि तोच आपण कंटिन्यू करून त्याचं एंड करणार असो. तर तुमका माहीतच असत की आता मार्गशीर्ष महिना सुरू असा आणि मार्गशीर्ष महिना सुरू असतो तेव्हा गुरुवारी बहुतेक जणांचे, कोकणातच नाही संपूर्ण महाराष्ट्रात बऱ्याच जणांचे उपवास असतात आणि एक वेगळा एक वातावरण असतं किंवा वेगळा एक काय म्हणतात ते आजूबाजूचा हवामान वातावरण असतं. तेव्हा या गुरुवारी बऱ्याच घरांमध्ये घट ठेवले जातात आणि देवीची उपासना वगैरे केली जातात, देवीचं नामजप केला जाता आणि उपवास ठेवला जाता. तर आमच्या बाजूचा घर असा आहे, हे बघा, ह्या मयुदाचं घर, म्हणजे तो एक दादा ते का आम्ही मयुदा म्हणतो. तर त्याच्या घरामध्ये घट ठेवलेले असतात आणि बघण्यासारखा दृश्य असा, तो जो घट ठेवलेलो असा तो बघण्यासारखो असा. मी आता बघून इलय, म्हटलं हे आपण ह्या व्हिडिओमध्ये घेऊया आणि ह्यो व्लॉग अशा रीतीने पूर्ण करूया. सो ती गोष्ट मी तुमका आता दाखवणार असे. सो आपण आता मयुदाकडे जाऊया आणि तो घट बघूया. ओके, चला. तर आपण यांच्या देवघरामध्ये इलो आणि किती सुंदर हे डेकोरेट केलेलं आहे बघा. इकडे हे मुकुट ठेवलेला, म्हणजे पूर्ण मुकुटच वाटतं. ते काही नथ घातलेली असा बघा, ते नथ इथे ठिळो लावलेलो असा ह्यो. आणि इकडे बघा मंगळसूत्र पण घातलेला असा, एक परत दागिनो घातलेलो असा. आणि हे साडी दाखवलेली आहे. इथे एक परत हे असा, इकडे नैवेद्य आणि फळा वगैरे ठेवलेली आहेत. पाठी परत एक फोटो ठेवलेलो. आणि हे जे पुस्तक असता त्या प्रत्येक घरामध्ये असतात सध्या, त्या असं ठेवलेलं बघा, किती छान वाटतं बघा. तर मित्रांनो, आताच मी तिकडून पाया वगैरे पडून येईल आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे मार्गशीर्षामध्ये घट का ठेवले जातात, ह्याचं महत्त्व काय? तर जुन्या लोकांची किंवा एक धार्मिक परंपरेनुसार किंवा धार्मिक समजानुसार असं म्हटलं आता की देवीची पूजा केल्याच्यानंतर सुख, समृद्धी, ऐश्वर्य संपन्न होता. आणि त्याच्यासाठी ही वर्षानुवर्ष म्हणजे परंपरेनुसार म्हणजे आपल्या पूर्वजांपासून आतापर्यंत ही परंपरा चालत आलेली असा. आणि गावात तर ह्या तुमका घट वगैरे होणं बघूकच मिळता. तर तुमका ही गोष्ट माहीत होती की नाही नक्कीच कमेंट करून सांगा.